आणि आता पुण्यातून एक मोठी अपडेट येते, ती म्हणजे पुण्यात भुशी डॅम आणि ताम्हिणी घाटातील दुर्घटनेनंतर प्रशासनानं कडक पावलं उचलली आहेत. जिल्ह्यातील 8 तालुक्यात पर्यटन बंदीचा आदेश जाहीर करण्यात आला आहे. पुण्यातील पर्यटन बंदीचा आढावा घेऊयात.
पर्यटन बंदी कोणकोणत्या गोष्टीबाबत आहे याचा जर आपण विचार केला तर वेगाने जे पाणी वाहत आहे त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी खोल पाणी आहे, उंचावरून पाणी पडतंय आणि असे धबधबे ज्या ठिकाणी धोकादायक आहे ठिकाण आहेत अशा ठिकाणी बंदी आहे. त्यासोबतच उंचच उंच दऱ्या आहेत आणि त्या त्या ठिकाणी तुम्ही जर सेल्फी काढणार असाल तर त्या ठिकाणी देखील बंदी आहे. अशा पद्धतीने जे धोकेदायक धबधबे आहे त्या ठिकाणी मद्यपानासाठी देखील बंदी केलेली आहे. ही जी बंदी आहे ती 31 जुलैपर्यंत लागू राहणार आहे. त्यामुळे अशा ठिकाणी तुम्ही जाणार असाल जिथे वर्षा पर्यटन करणार आहात आणि अशी धोक्याची ठिकाणं असतील तर निश्चितच आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे.
Pune जिल्हाधिकाऱ्यांनी पावसाळी पर्यटनावरचे निर्बंध वाढवलेले आहेत. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी या संदर्भात जमावबंदीचा आदेश लागू केलेला आहे. हडपसरचं सईद कुटुंब आणि जिम ट्रेनच्या अनावश्यक धाडसामुळे दोन दुर्घटना घडल्यात. त्यामुळे Pune जिल्ह्यातील मावळ, मुळशी, हवेली, आंबेगाव, खेड, जुन्नर, भोर, वेल्हा आणि इंदापूर तालुक्यातील गड किल्ले, पर्यटन स्थळे, धरणे, धबधबे अशा पर्यटन स्थळी आता जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले. पण यातून नवा प्रश्न निर्माण झालाय. पावसाळी पर्यटनाचा आनंद घेणाऱ्या पुणेकर आणि या व्यवसायावर अवलंबून असलेल्या हजारो व्यावसायिकांचा यात दोष काय? तर यामुळे त्यांचं लाखोंचंच नुकसान होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या आदेशानुसार भुशी धरण आणि गडकिल्ले परिसर, tiger point, lions point, Rajmachi point, Sahara पूल, पवना धरण, टाटा धरण, घुबड तलाव परिसरासोबतच लोणावळ्यातील वनक्षेत्रातील पर्यटन स्थळावर सायंकाळी 6 नंतर बंदी असणार आहे. मुळशी धरण, ताम्हिणी घाट जंगल परिसर, मिल्कीबार धबधबाही बंद राहणार आहे. खडकवासला धरण, वरसगाव धरण, सिंहगड यासोबतच आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर, डिंभे धरण परिसर, कोंढवळ धबधबा यासोबतच जुन्नर तालुक्यातील माळशेज घाट धरणं, गडकिल्ले परिसर, शिवनेरी, माणिकडोह या ठिकाणी निर्बंध असणार आहेत. भोर तालुक्यातील भाटघर धरण, गडकिल्ले परिसर, धबधबे, वेल्ह्यातील धरण, गडकिल्ले परिसर, कातळधारा धबधबा, खेडमधील चाकसमान धरण, भोरगिरी घाट, पाण्याचे धबधबे, जंगल परिसर आणि इंदापूर तालुक्यातील कुंभारगाव या ठिकाणी चालणाऱ्या बोटिंगवर देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशानुसार आता निर्बंध असणार आहेत. Deva Rakhunde, NDTV Marathi, Baramati.
आता आपण पाहतोय की पर्यटन बंदीचा निर्णय घेतला जातोय. त्याला कारणही तसंच आहे की आपण पर्यटनाला गेल्यानंतर अतिउत्साहामध्ये काही अशा गोष्टी करतो की त्याच्यामुळे स्वतःचा जीव गमावून बसतो. निश्चितच आपण पर्यटन करताना स्वतःची, कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. मात्र त्यासोबतच भीमाशंकर सारखी जी ठिकाणे आहेत ती वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. अशीच राज्यातली अनेक ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी वर्षा पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात आणि त्याच्यावरच अशा आदिवासी बंधूंची उपजीविका देखील चालत असते.
आणि त्याच्यामुळेच यांची उपजीविका हे पर्यटन बंद केल्यामुळे निश्चितच धोक्यात येऊ शकते. त्यामुळे याचा फेरविचार करण्याची गरज आहे आणि जे पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला धोक्याचे फलक लावता येतील, त्यासोबत जीवरक्षक ठेवता येतील आणि त्याच्यातून आदिवासी बांधवांना देखील रोजगार उपलब्ध होईल अशी वेगळी भूमिका घेणं कुठेतरी गरजेचं आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Bhimashankar, Pune.